संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या 146व्या प्रकट दिनाच्या शुभेच्छा. टम्म फुगलेली भाकरी, ठेचा, चून, ambadichi bhaji असा मस्त सुग्रास नैवेद्याचा बेत आहे. काय जबरदस्त दिसतंय, शुद्ध सात्विक, आहा हा, क्या बात है. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण गजानन महाराज प्रकट दिन विशेष चुन भाकरीचा नैवेद्य कसा बनवायचा ते बघतोय. नैवेद्य म्हणलं की आपल्या मनात कायम येतं की कांदा लसूण विरहितच बनवलं पाहिजे. तर मला असं वाटतं ना की आपण ही भीती घेतो आणि याच्या मागे मुख्य हेतू किंवा कारण हा असेल, कारण नैवेद्य तर देवाने खात नाही, देवाला आपण अर्पण करतो पण तो ॲट the end खातो आपणच. आणि कांदा लसूण इन जनरल फक्त सणाच्या दिवशी किंवा नैवेद्याच्या दिवशी नाही, एरवीही जर वर्जित केला तर तो आपल्या शरीरासाठी चांगला असतो, कारण हे दोन्ही गोष्टी तामसिक वर्गामध्ये मोडतात. सो मला असं वाटतं की याचं मूळ कारण ते असावं. आणि असंही म्हटलं जातं की यथा देह तथा देव, म्हणजे आपण जे खातो पितो त्याचंच अर्पण करावं नैवेद्य. एनिवे, याबद्दल तुमचे काही मतं असतील तर कमेंट करून नक्की कळवा. सगळ्यात आधी आपण बनवूया चून. चून म्हणजे बेसनला चून म्हटलं जातं. तर सगळ्यात आधी आपण पिठलं करूयात. तर इथे तेल गरम केलेलं आहे, खमंगाशी फोडणी बसली पाहिजे. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी इथे व्यवस्थित तडतडली की यामध्ये घालूयात जिरं अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, कढीपत्ता आणि लसूण mirchicha thecha. तर इथे मी काय केलेलं आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये घातली आणि त्याची छान अशी पेस्ट करून घेतली. ओबडधोबडच पेस्ट करायची, खूप अशी फाईन पेस्ट करायची गरज नाही आहे. आता ही लसूण मिरची छान परतून घेऊयात आणि हे व्यवस्थित परतत आलं की यामध्ये घालूयात बारीक चिरलेला आणि कांदा पण आपल्याला हलकासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये घालूयात हळद पाव चमचा, हळदही व्यवस्थित मिक्स करूयात. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. सो अर्धा कप बेसन आहे तर इथे मी 2 कप पाणी घालते. चवीपुरतं मीठ आणि याला आहे ना, या पाण्याला एक छान उकळी काढून घेऊयात. आता इथे पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. गॅस मी मंद आचेवर करून घेतला. इथे काय केलं, बाउलमध्ये अर्धा कप बेसन घेतलं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेतलं. खूप पाणी घातलेलं नाही आहे आणि त्याच्या गुठळ्या पण अशा खूप मोडलेल्या नाही आहे, कारण मला गुठळ्यांचं पिठलं आवडतं, त्यामुळे अगदी हलकंसं मिक्स करून घेतलं आणि गॅस मंद आचेवर करून घ्यायचा, नाहीतर काय होतं ना, हे उडतं खूप. तर हे मिक्स करूयात. तुम्ही बघू शकाल खूप असं फाईन पेस्ट केलेले नाही आहे. आता झाकण ठेवूयात आणि हे छानपैकी एक 7 ते 8 मिनिटं तरी कमीत कमी शिजवून घेऊयात. इथे हे पिठलं मी छानपैकी असं शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करते कारण हे उडतं खूप अंगावर.
आणि तुम्ही बघू शकाल खूप छान दिसतंय आणि खूप असं आहे ना हे फाईन किंवा असं हे नाही झालेलं, यामध्ये तुम्हाला गुठळ्या दिसतील. सो हे या पद्धतीचं पिठलं खायला ना खूप मजा येते किंवा चवदार लागतं. आता यामध्ये घालूयात खूप सारी कोथिंबीर आणि आता पिठलं बनवून इथे आपलं तयार आहे. आता आपण हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते बघूयात. तर इथे तव्यामध्ये चमचाभर तेल गरम केलेलं आहे, यामध्ये घालूयात जिरं आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्याचसोबत लसूणही यामध्ये घालतो. मिरच्या अशा भाजून घेतल्या ना तेलामध्ये की हा ठेचा म्हणजे बाधत नाही, त्यामुळे शक्यतो असे तेलामध्ये परतून घ्यायची, पचायला हलके जातात ठेचा. तर इथे मिरच्यांचं हे जे स्किन आहे त्याचा रंग हलकासा बदलायला सुरुवात झाली. गॅस बंद करूयात. आता खलबत्ता आहे, खलबत्त्यामध्ये मस्त ठेचून घेणार आहे मी हे. मिक्सरमध्ये जरी तुम्ही हे फिरवून घेतलं तरी काही हरकत नाही. थोडंसं मीठ पण घालते, मिठामुळे याला काय होतं ना पाणी सुटतं आणि पटकन ठेचलंही जातं. आणि इथे हा मस्त असा खलबत्त्यामध्ये ठेचलेला ठेचा बनवून तयार आहे. ambadichi bhaji कशी बनवायची ते आता बघूयात. तर कुकर आहे, कुकरमध्ये आंबाडीची पानं घालायची, स्वच्छ धुवून घेतलेली आहे भाजी ही निवडून. तर यामध्ये मी घालते एक 2 चमचे ना, इथे माझ्याकडे तांदूळ आहेत, तांदळाची कणी आहे. खूप वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. काही जण ज्वारीची कणी देखील वापरतात ही भाजी बनवताना. मी तांदूळ वापरते. ज्वारीची कणी वापरायची असेल तर ज्वारी मिक्सरला दळून ती पाण्यामध्ये थोडासा वेळ भिजत घालायची, त्यातले जे वरची कस निघतो किंवा टरफलं निघतात ती काढायची. आता हे झालं आणि काय करूयात यामध्ये आता थोडंसं पाणी मी घातलेलं आहेच. तर इथे पण आहे ना माझ्याकडे हे भिजवलेलेच डाळ शेंगदाणे आहेत, तर हे मी डायरेक्ट याच्यात नाही घालत आहे, यामध्ये थोडीशी आपण जागा करतोय. काय होतं आपल्याला ही भाजी ना नंतर घोटून घ्यायची असते, त्यामुळे यामध्ये मिक्स नाही करत. जर शेंगदाणे आणि डाळ त्यामध्ये राहिले तर ती भाजी घोटायला त्रास होतो, त्यामुळे हे भिजवलेले हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे असे वाटीत किंवा एका ग्लासमध्ये ठेवलं तरी चालेल. झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक फक्त 15 मिनिटं हे छान मी एकत्र वाफवून घेणार आहे. शिट्टी काढायची गरज नाही आहे. काय होतं ना, वाफेवर जो पदार्थ शिजला जातो त्यातले जे अन्न घटक आहे, न्यूट्रिशन आहे, ते त्यामध्ये इंटॅक्ट राहतं, त्यामुळे शिट्टी नाही काढायची, वाफेवरच आहे, कुकरमध्येच पण वाफेवरच शिजवून घ्यायचं. आता इथे ही भाजी मी मस्तपैकी वाफवून घेतलेली आहे. क्या बात आहे. आता हे डाळ शेंगदाणे काढून घेऊयात आणि हे जे भाजी खाली शिजलेली आहे ही छान अशी घोटून घ्यायची. आता याला आहे ना बेसन वगैरे लावायची अजिबात गरज नाही आहे, फक्त अशी छान रवीने घोटून घोटून घेऊयात. भाजी फोडणीला घालूयात. तेल गरम केलेलं आहे. सगळ्यात आधी मोहरी, मोहरी मस्त तडतडली पाहिजे. मोहरीमध्ये घालूयात जिरं, लसूण, हिरवी मिरची आणि थोड्या सुक्या लाल मिरच्याही घालते, दिसायला छान दिसतात म्हणून आणि चवही छान उतरते. तर लसूण छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घेऊयात. लसणाला छान सोनेरी रंग आलेला आहे. थोडीशी हळद आणि आता यामध्ये घालूयात हे शिजवलेली आंबाडी. थोडंसं पाणी घालूयात. मस्त अशी ना खमंग फोडणी बसली ना, त्याचा सुवास खूप छान दरवळतो. आता हे जे डाळ आणि शेंगदाणे आपले छान शिजवून झालेले आहेत हेही घालूयात. चवीपुरतं मीठ आणि थोडासा गूळ चवीपुरता. आता हे मिक्स करूयात आणि याला आहे ना छान अशी एक उकळी काढून घेऊयात. इथे या भाजीला छान एक उकळी आलेली आहे आणि खूप मस्त सुवास येतोय. आता गॅस बंद करूयात आणि पुढची रेसिपी बघूयात. आता बनवूयात मौसूत असा शिरा जो सॉफ्ट राहील आणि बराच वेळ सॉफ्ट राहण्यासाठी काही टिप्स पण आपण यामध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी 3 चमचे साजूक तूप घेते. तर यामध्ये घालूयात अर्धा कप बारीक रवा. शक्यतो शिरा बनवताना उपम्याचा रवा नाही वापरायचा, बारीक जितका शक्य असेल तितका बारीक रव्याचा वापर करायचा. आणि हा रवा खमंग असा भाजून घेऊयात मध्यम आचेवर. तर जवळपास एक 5 मिनिटं झालेलं आहे. रवा छान मी इथे भाजून घेतला आहे. आता या स्टेपला यामध्ये मी घालते काजूचे तुकडे आणि बदाम. हे आत्ताच घालायचं म्हणजे काय होतं ना, रवा भाजत असताना तेही छान भाजून निघतं आणि छान क्रिस्पी होतं. आता आणखी एक 4 ते 5 मिनिटं हा रवा छान खमंग भाजून घेते. आता इथे रव्याला सुंदर असा रंग आलेला आहे, एकसारखा सोनेरी. खूप मी भाजत नाही रवा, म्हणजे अगदीच तांबडा होईपर्यंत रवा नाही भाजून घ्यायचा, हलकासा असा सोनेरी रंगावरच भाजायचा. आता यामध्ये मी घालते केशर, उगाचच घालते, नाही घातलं तरी चालेल. मनुका हेही मिक्स करूया. आणि आता यामध्ये घालायचं आहे पाणी. आता गरम रवा आहे तर यामध्ये गरम गरमच पाणी घालायचं, थंड पाणी घातला तर रवा फुलत नाही आणि तो असा चिवट होतो. फुललेला मस्त असा मौसूत शिरा असेल तर गरम रव्यामध्ये गरम पाण्याचा उपमा करत असाल, शिरा करत असाल, गरम पाणी घालायचं. सो अर्धा कप रवा आहे तर इथे मी 1.5 कप पाणी घेतलं. आणि तुम्हाला हवं असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही हलकंसं वाढवू शकता, पण हे प्रमाण माझ्यासाठी अगदी परफेक्ट आहे. अर्धा कप रवा तर 1.5 कप पाणी. आणि हे सगळंच पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता काय करूयात, पाणी घातल्यानंतर लगेच साखर घालायची गडबड नाही करायची. रवा आहे ना आपण छान फुलवून घेणार आहोत. 5 मिनिटं एक मस्त याला छान वाफ काढून घेऊया. इथे हे छान वाफवून घेतलेलं आहे 5 मिनिटं, क्या बात आहे. आता हे पुन्हा आपण एकदा एकजीव करूयात. आणि आता काय करायचं, आता या स्टेजला आपण यामध्ये घालतोय साखर.
पाव कपला थोडीशी 1 चमचाभर जास्त साखर मी घातली आहे. 1 चमचा साजूक तूप पण घालतो यामध्ये, वेलची पूड. आता हे व्यवस्थित मिक्स करूयात, एकत्र करूयात. आणि आता साखर घातली ना की आपल्याला हे शिजवायचं नाही आहे शिरा. झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि त्या वाफेवर किंवा त्या हीटवरच ती साखर मेल्ट झाली पाहिजे. काय होतं ना, साखर जर तुम्ही शिजवत बसला तर त्याचा पाक होतो आणि मग जसा जसा तो थंड होत जातो तसं तसं त्याचा घट्ट गोळा होतो शिऱ्याचा. ते टाळण्यासाठी साखर टाकली की गॅस बंद करायचा. जेवढी त्यामध्ये उष्णता आहे, हीट आहे, त्यामध्ये साखर व्यवस्थित विरघळली जाते. 5 मिनिटं हे व्यवस्थित असंच मुरण्यासाठी ठेवलं होतं. आता बघूया. येस, साखरही छान विरघळली आहे आणि त्याचसोबत हे तूप आहे हेही छान मेल्ट झालं आहे आणि तुम्ही बघू शकाल केशरही मस्त दिसतंय. क्या बात है. आता भाकरी बनवूयात. भाकरी बनवण्यासाठी ज्वारीचं पीठ घ्यायचं, अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि पाणी घालून आहे ना हे पीठ छान मळून मळून घ्यायचं. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. हे पीठ छान असं मळून मळून घेतलं पाहिजे, एकसंध केलं पाहिजे. ही स्टेप केली ना छान की भाकरीला अजिबात भेगा जात नाही आणि भाकरी जेव्हा आपण भाजतो ना तेव्हा ती छान भाजली देखील जाते. आता या पिठाचा, मळलेल्या पिठाचा छान असा स्मूथ गोळा तयार करून घ्यायचा आणि तुम्हाला हवी तशी भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची. आधी मी शक्यतो प्रेफरेबली ना हातावर थोडी थापून घ्यायची आणि मग सुक्या पिठावर थापून घ्यायची. आणि भाकरी थापताना आहे ना त्याच्या कडा थापत जायच्या आणि मग मध्यभाग सगळ्यात शेवटी थापायचा. त्यामुळे काय होतं ना, भाकरी एकसारखी थापली जाते. आता मी इंडक्शनवर भाजते, त्यामुळे खूप मोठ्या आकाराची भाकरी नाही बनवू शकत, तुम्ही बघू शकाल, पण इंडक्शनवरही भाकरी छान होते, मस्त फुगली जाते, टमटमीत होते. आहा हा, क्या बात है, जबरदस्त. हां, आणि तेच इंडक्शनला काय होतं ना, सरकम्फरन्स खूप छोटा असतो आणि जितका सरकम्फरन्स तितकंच हीट लागते. तव्याच्या एजेस ज्या आहेत तुम्ही बघू शकाल, भाकरीला मध्यरंगी जरा खरपूस झालेली आहे, पण हरकत नाही, गॅसवर तर जबरदस्तच बनते ही भाकरी. भाकरी तयार आहे, सगळा स्वयंपाक तयार आहे, pithala bhakri, ambadichi bhaji, शिरा. पण अशाच मस्त रेसिपीसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी,
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.